आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन राहता शहरात ठिकठिकाणी साजरा करण्यात आला. राहता शहरातील स्वामी विवेकानंद नागरी सहकारी पतसंस्थेत झेंडावंदन उत्साहात संपन्न झालं. संस्थेचे चेअरमन माजी नगराध्यक्ष साहेबराव निधाने यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. हर घर तिरंगा अभियानाअंतर्गत संस्थेच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या ध्वजारोहण कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे चेअरमन साहेबराव निधाने, संस्थेचे संचालक पांडुरंग ढमढेरे, सर्जेराव मते, बाळासाहेब गिधाड, नानासाहेब गाडेकर तसेच स्वामी विवेकानंद संस्थेचे मॅनेजर सागर निरगुडे, शंतनू विधाटे, सचिन गाडेकर, अशोक तुपे, निलेश शेलार, वैभव अनर्थे, ज्ञानेश्वर गाडेकर आदी कर्मचारी ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आज आपण साजरा करत आहोत. सत्याहत्तर वर्धापन दिन पूर्ण होऊन देश आता अठ्ठ्याहत्तराव्या आणि थोडक्यात शतक महोत्सवाकडे वाटचाल करत आहे. आज संपूर्ण देशात त्याचबरोबर राहत्या शहरामध्ये विविध ठिकाणी ध्वजवंदनही पार पडलेलं आहे. आज आता नुकतंच आपल्या स्वामी विवेकानंद पतसंस्थेमध्ये पतसंस्थेचे चेअरमन माजी नगराध्यक्ष साहेबराव निधाने यांच्या हस्ते ध्वजवंदन पार पडलेलं आहे. आणि निश्चितपणे देश हा समृद्धीच्या दिशेने आता प्रगतीकडे झेपावत आहे, वाटचाल करत आहे. समस्या अनेक आहेत, त्यामध्ये पर्यावरण आहे, त्यानंतर आरोग्य आहे, पण या सर्वावर मात करून देश निश्चितपणे जागतिक महासत्तेकडे वाटचाल करत आहे. आणि या वाटचालीमध्ये आपणा सर्वांनी आपला आपला खारीचा वाटा उचलावा आणि देश प्रगतीपथाकडे जाण्यासाठी निश्चितपणे जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत अशी अपेक्षा सर्व भारतीयांच्या वतीनं मी व्यक्त करतो. आणि या स्वातंत्र्य दिन चिरायू हो त्यासाठी सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन या ठिकाणी साजरा करीत आहोत. सहकार चळवळीचं या देशामध्ये फार मोठं योगदान राहिले आहे, म्हणून स्वामी विवेकानंद नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं या ठिकाणी स्वातंत्र्य दिन साजरा क- करण्यात आला आहे. हर घर तिरंगा या घोषणेला या ठिकाणी प्रतिसाद देऊन आपण या ठिकाणी आज या ठिकाणी झेंडावंदन केलेलं आहे आणि सहकार चळवळीचं मोठं योगदान या देशाच्या विकासामध्ये राहिलेलं आहे आणि ते पुढे नेण्यासाठी आपल्याला देशाची सेवा करण्यासाठी आपण या ठिकाणी काम करतो आणि या देशाचं भवितव्य उज्ज्वल होण्याकरता आपण सर्वांनी एक होऊन या देशात उभं राहावं अशी सर्वांना विनंती.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉटधारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.